महत्वाची बातमी, शिवसेनेची शाखा प्रमुखांची बैठक ही आता संपलेली आहे. उद्धव ठाकरेंनी शाखा प्रमुखांकडून आढावा घेतलाय. मुंबई महापालिकेच्या अनुषंगानं शाखा प्रमुखांना सूचना करण्यात आल्या. शाखा प्रमुखांनी 300 कुटुंबियांशी पर्यंत पोहोचा असे आदेश उद्धव ठाकरेंनी दिलेत. प्रभागात बूथ रचना सक्षम करा असेही आदेश उद्धव ठाकरेंनी या बैठकीत दिलेत. शिवसेना पक्षाने करून दाखवलं आणि आजच्या सत्ताधारी सरकारने घालून दाखवलं हे मतदारांना निदर्शनास आणून द्या असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. 7 वर्षानंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होते. पुन्हा एकदा पालिकेवर आपला भगवा एक हाती फडकवण्यासाठी इथे आपण सर्वजण एकजुटीनं जास्त जोमाने काम करा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, या बैठकीसंदर्भात काय महत्त्वाची माहिती आपल्याला कळते आहे?
दीपाली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या शाखा प्रमुखांबरोबर बैठक घेतलेली आहे. खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगानं शाखा प्रमुख हे महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच घटकाची आज बैठक जी आहे ही शिवसेना भवनामध्ये पार पडली. या बैठकीत उद्धव ठाकरेंनी निर्धार केलेला आहे की 7 वर्षानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि त्यामुळे आपल्याला महापालिकेवरती भगवा फडकवायचाच आहे अशा पद्धतीचा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. त्याचसोबत शाखा प्रमुखांना काही सूचना आणि निर्देश त्यांनी दिलेले आहेत की तुम्ही ज्या प्रभागात राहता या प्रभागातील किमान 300 कुटुंबांशी तुमचा थेट संपर्क असला पाहिजे, 300 कुटुंबांसोबत सोबत तुमची बांधणी झाली पाहिजेत अशा पद्धतीच्या सूचना शाखा प्रमुखांना दिलेल्या आहेत. या बैठकीत त्यांनी प्रामुख्याने एक उल्लेख केलेला आहे की आपण करून दाखवलं होतं आणि जे आत्ता विद्यमान सरकार आहे त्यांनी सगळं घालवून दाखवलेलं आहे अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर प्रभागात बूथ रचनेवरती अधिक प्राधान्य द्या, अधिक भर द्या अशा पद्धतीच्याही सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगानं जर आपण पाहायला गेलं तर नवे जुने शिवसैनिकांचा मेळ हा दिसला पाहिजेत आणि त्यामुळे एकत्रित काम करा अशा पद्धतीच्या सुद्धा सूचना या शाखा प्रमुखांना दिलेल्या आहेत. कुठच्याही प्रकारचे मतभेद न ठेवता जी समाजाची कामं आहेत या कामांना अधिक प्राधान्य द्या आणि एक अजेंडा जो आहे हा शाखा प्रमुखांना उद्धव ठाकरेंनी दिलेला आहे, तो म्हणजे आपण कशा पद्धतीनं महापालिकेत कामं केली होती आणि आता जे सरकार आहे या सरकारनं कशा पद्धतीनं गोष्टी लयाला नेलेल्या आहेत किंवा कशा पद्धतीनं लोकहिताच्या गोष्टी नाही आहेत हे प्रकर्षानं सर्वसामान्यांना च्या निदर्शनास आणून द्या. ज्यावेळेला तुम्ही 300 कुटुंबांपर्यंत जाल त्यावेळेला या प्रामुख्यानं ह्याच गोष्टी सांगा की कशा पद्धतीनं सरकार या अनेक मुंबईतील कामांच्या बाबतीत कशी दिरंगाई केलेली आहे किंवा त्या कामांच्या बाबतीत कशा पद्धतीनं हे सरकार न्याय देऊ शकलेलं नाही हे प्रकर्षानं या कुटुंबांना समजावून सांगा अशा पद्धतीचे निर्देश उद्धव ठाकरेंनी दिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी मुंबई महानगरपालिका ही अधिक महत्त्वाची आहे आणि या महापालिकेवरती पुन्हा एकदा भगवा फडकवायचाच अशा पद्धतीचा निर्धार उद्धव ठाकरेंनी या बैठकीत केलेला आहे. आणि शाखा प्रमुख जो या निवडणुकीतला महत्त्वाचा कणा मानला जातो त्या बाबतीत या सर्व शाखा प्रमुखांना या सूचना ज्या आहेत या देण्यात आलेल्या आहेत. त्या या बैठकीमध्ये शिवसेनेचे वरिष्ठ नेते सुद्धा आणि काही आमदार सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे एक प्रकारे उद्धव ठाकरेंनी कार्यक्रमाची रचना जी आहे ही येणाऱ्या दिवसांमध्ये शाखा प्रमुखांनी कशी केली पाहिजेत या बाबतीत मार्गदर्शन जे या बैठकीत केलेलं आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, त्यामुळे येणाऱ्या आगामी पालिका निवडणुकांसाठी ठाकरे गट जोमाने तयारीला लागलाय असंच दिसतंय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.